काय काय विषय झाले?
ग्रामसभेमध्ये गावाच्या विकासाच्या दृष्टीने सर्व विषय झाले. महिला सबलीकरणाच्या संदर्भामध्ये विषय झाला, कार्यकारिणी निवडीच्या संदर्भात विषय झाला. त्याच्यानंतर पेसा पाच टक्के आबंध निधी आराखडे मंजुरीच्या संदर्भात विषय झाला आणि तंटामुक्त अध्यक्ष असेल किंवा विविध योजनांच्या मधले लाभार्थी निवड असेल, या सर्व विषयांच्यावर ग्रामसभेमध्ये चर्चा विचारविनिमय झाले. अशा प्रकारे हे सर्व ग्रामसभा अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडली.
त्यांनी ग्रामस्थांनी प्रश्न विचारला होता की दोन हजार चोवीस पासून एकही ग्रामसभा झाली नाही.
बरोबर आहे, दोन हजार चोवीस पासून ग्रामसभा झाली नाही, कारण ग्रामसभेचा कोरम अभावी ग्रामसभामध्ये होत नाही. हा भाग मोलमजुरी करून जगणारा भाग आहे, शेतकरी वर्ग आहे आणि ग्रामसभेपेक्षा त्यांना उदरनिर्वाहाचं महत्त्वाचं वाटत असल्या कारणानं ग्रामसभेला ग्रामस्थ कमी उपस्थित असतात आणि पेसा भाग असल्या कारणानं शंभर पेक्षा जास्त किंवा एकूण मतदारसंघाच्या पंधरा टक्के उपस्थित असल्याशिवाय ग्रामसभा होत नाही आणि त्याच्यामुळे मग कोरम अभावी ग्रामसभा होऊ शकत नाही ग्राम भागामध्ये.
आज कोरम पूर्ण झाला का?
आज कोरम पूर्ण झाला.
त्यांनी मग एक प्रश्न विचारला की ज्या ठिकाणी ग्रामसभा तहकूब झाली त्याच ठिकाणी ग्रामसभा घ्यायची.
बरोबर आहे, ज्या ठिकाणी ग्रामसभा तहकूब झाली त्याच ठिकाणी घ्यायची असते असा अधिनियम आहे, परंतु तीन तीन वेळा ग्रामसभा त्या ठिकाणी घेऊनही कोरम अभावी होत नाही. पर्यायानं लाभार्थी निवड असेल, पेसा निधीचा खर्च असेल किंवा वित्त आयोगाचा खर्च असेल याच्यावर चर्चेने विचार विनिमय करायला येत नाही आणि तो निधी अखर्चित राहतो आणि म्हणून केवळ जनतेच्या सोयीसाठी निधी खर्च व्हावा, जनतेच्या सुखसुविधा वाढाव्यात यासाठी ही ग्रामसभा बदलली आणि त्या संदर्भात आपण डेप्युटी शिवनला पत्र देऊन कळवलेलं आहे आणि डेप्युटी गट विकास अधिकाऱ्यांना पण लेखी कळवलेलं आहे की अशा असं ग्रामसभा झाली होती तीन, पण ते कोरम अभावी न झाल्याने ही ग्रामसभा मुथाणे या ठिकाणी घेण्यात येत आहे. आणि हा निर्णय हा निर्णय सरपंच, उपसरपंच, सर्व कार्यकारिणी यांच्या संमतीने घेण्यात आलेला आहे.
या ठिकाणी ग्रामस्थ ग्रामस्थ या ठिकाणी एका ग्रामस्थाने असं तुम्हाला प्रश्न केलेला आहे की ग्रामसभा झाली नाही, वर्षभर ग्रामसभा झाली नाहीये, या ठिकाणी सरपंच बाद आहे, म्हणजे याच्यावरती तुमचं काय म्हणणं आहे?
हम्म हम्म जसं रिपोर्ट केलेला आहे ना आम्ही जिल्हा परिषदला गट विकास अधिकाऱ्यांना तसं कळवलेलं आहे.
अं, त्यानंतर ग्रामसभेमध्ये समजा एक ग्रामस्थांनी काही माहिती मागवली, ग्रामपंचायतमधून काही माहिती मागवली, मग ती माहिती देण्यासाठी ग्रामपंचायतीला एवढा का अं, विलंब लागतो?
हम्म माहिती अधिकारामध्ये माहिती मागवली आहे, परंतु शासनाच्या नियमाप्रमाणे प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये जनमाहिती अधिकारी हा शासनाचा अधिकारी असतो आणि जी अर्जदाराने माहिती मागवलेली असते ती जनमाहिती अधिकारी देत असतो. पदाधिकारी ती माहिती देत नाही. जनमाहिती अधिकारी हा ग्रामसेवक किंवा ग्रामपंचायत अधिकारी आहे आणि ते त्यांनी माहिती द्यायची असते.
गेले आठ महिने झाले त्यांनी माहिती अधिकारी दिलेला आहे, त्याचं ग्रामपंचायत उत्तर काय दिलं नाही अजून?
हो. ते तेच सांगतो, जनमाहिती अधिकारी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आहे, त्या जनमाहिती अधिकाऱ्यांनी ती माहिती द्यायची असते. जर विहित कालावधीमध्ये माहिती दिली नाही तर तो अर्जदार अपिलामध्ये जाऊ शकतो. पहिल्या अपिलाची सुनावणी झाल्यानंतर जनमाहिती अधिकारी त्या सुनावणीला असतो, अर्जदार त्या सुनावणीला असतो आणि प्रथम अपिली अधिकारी आहे तो जनमाहिती अधिकाऱ्याला आदेश देत असतो. त्या पद्धतीने जनमाहिती अधिकाऱ्यांनी कारवाई करायची असते.
अं, आपण.